नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. उत्तर प्रदेशमधील अयोध्येत राम मंदिराच्या शिखरावर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येणार आहे. या सोहळ्याची अयोध्येत जय्यत तयारी सुरू आहे. राम मंदिराच्या शिखरावरील भव्य ध्वज 11 फूट रुंद आणि 22 फूट लांबीचा आहे. या सोहळ्याला सरसंघचालक मोहन भागवतांसह देशभरातील अनेक मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी दुपारी ध्वजारोहण करतील. या ध्वजावर भगवान श्रीरामांच्या तेजस्वी आणि शौर्याचं प्रतीक असलेल्या तेजस्वी सूर्य तसंच कोविदार वृक्षाच्या प्रतिमेसह ओम लिहिलेला आहे. अयोध्या शहरातील अनेक भागात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. अयोध्या नगरीत मोठा बंदोबस्तही तैनात करण्यात आला आहे. देशभरातून अनेक भाविक अयोध्या नगरीत दाखल होत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी महर्षी वसिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्त्य, महर्षी वाल्मिकी, देवी अहिल्या, निषादराज गुहा आणि माता शबरी यांच्याशी संबंधित मंदिराचा समावेश असलेल्या सप्त मंदिराला भेट देतील. भंडारा जिल्ह्यातील 4 नगरपालिका निवडणुकीत उभे असलेल्या शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आज उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे भंडाऱ्यात प्रचारसभा घेणार आहे. भंडारा, पवनी, तुमसर आणि साकोली इथं नगरपालिकेची निवडणूक होत असून भंडारा शहरातील दसरा मैदान इथं त्यांची जाहीर प्रचारसभा होणार आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया सुरू झाली असून 2 डिसेंबरला मतदान होणार आहे. तसेच जानेवारीत राज्यातील सर्व महापालिकांच्या निवडणुकांची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर मतदार याद्यांमधील गोंधळ आणि त्रुटीविरोधात मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांना पत्र देऊन निवडणूक प्रक्रिया पारदर्शक करण्याची मागणी केली आहे. आमदार आदित्य ठाकरे आणि मनसेचे बाळा नांदगावकर यांनी आयुक्तांची भेट घेऊन मतदार याद्यांमधील गोंधळाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. राज ठाकरे यांनी पत्रात आयोगाकडून मतदार यादीतील चुका कायम राहण्यावर टीका करत गंभीर त्रुटी तात्काळ दूर करण्याची मागणी केली आहे. चंद्रकांत पाटील यांनी महायुतीतील अंतर्गत टीकेबाबत आणि राज्याच्या विकासाबाबत महत्त्वपूर्ण विधान केलं आहे. महायुतीत एकत्र असल्यामुळे परस्परांवर टीका न करण्याचा निर्णय घेतला असला तरी मुश्रीफांनी जर टीका केलीच तर मी कशी टीका करतो हे त्यांना माहीत आहे, असं सांगत त्यांनी अप्रत्यक्ष इशारा दिला आहे. याचबरोबर राज्यातील विकास कामाबाबत बोलताना पाटील म्हणाले की राज्याच्या तिजोरीच्या चाव्या कुणाकडेही असोत, तिजोरीचा मालक मात्र आपल्याकडे आहे. त्यामुळे विकासाची काळजी करण्याची गरज नाही. कोणाला निधी द्यायचा आणि कोणाला नाही याचा निर्णय करण्याची ताकद आपल्या हातात असल्याचंही त्यांनी म्हटलं. या विधानामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना आता उधाण आलं आहे.
मुंबईतील दादर येथील शिवाजी पार्क मैदानावर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज संध्याकाळी 5 वाजता संविधान सन्मान महासभेचं आयोजन करण्यात आलं आहे. भारतीय संविधानाच्या गौरवासाठी आयोजित या महासभेत सामाजिक न्याय, धर्मनिरपेक्षता, लोकशाही मूल्यांचे जतन आणि संविधान संरक्षण या महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर सखोल चर्चा होणार आहे. या कार्यक्रमाला विविध सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते, अभ्यासक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असून संविधानाच्या मूलभूत तत्वांच्या रक्षणासाठी सामूहिक भूमिका मांडली जाण्याची अपेक्षा आहे. मुंबईच्या दिंडोशी विधानसभा क्षेत्रातील न्यू दिंडोशी रॉयल हिल्स सोसायटीमध्ये बिबट्याचा वावर सीसीटीव्हीत कैद झाल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानालगत असलेल्या या भागात यापूर्वी बिबटे दिसले होते, परंतु अलीकडे त्यांचा उपद्रव कमी झाला होता. आता पुन्हा बिबट्यांचे संचार वाढल्याने नागरिक अस्वस्थ झाले आहेत. सोसायटीजवळ बसलेल्या संरक्षण जाळ्यावरून उडी मारून बिबट्या आत येत असल्याचं दिसून आलं आहे. संभाव्य हल्ले टाळण्यासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी आमदार सुनील प्रभू यांनी वनमंत्री गणेश नाईक यांना पत्राद्वारे केली आहे. मुरगुड पोलिसांनी कागल तालुक्यात सोनगे येथील फर्निचर मॉलवर छापा टाकून परीक्षेचा चोरटा पेपर 3 लाख रुपयांना विक्री होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघड केला आहे. या कारवाईत 5 शिक्षकांसह एकूण 18 जणांना अटक करण्यात आली असून मुख्य सूत्रधार महेश गायकवाड यालाही जेरबंद करण्यात आला आहे. टीईटी परीक्षा राज्यातील शिक्षक भरती प्रक्रियेतील अत्यंत महत्त्वाची पायरी असल्याने या पेपरफुटीमुळे शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी मुरगुड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून शिक्षण विभागाने अटक केलेल्या शिक्षकांविरोधात पुढील कारवाईची प्रक्रिया सुरू केली आहे. अहिल्यानगरमधील कोपरगाव येथे विजय संकल्प सभेत बोलताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की सर्वात आधी लाडक्या बहिणींची आठवण ठेवावी लागते. जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडक्या बहिणीचे पैसे कोणीच बंद करू शकणार नाही. या निवडणुकीत मी मतदान मागण्याकरता आलो नाही. मी कुणावरही टीका करणार नाही. महाराष्ट्रातील नागरी भागाला कसं विकसित करायचं याची ब्ल्यूप्रिंट आमच्याकडे तयार आहे. विवेक भैयांनी मांडलेल्या विश्वासनाम्याला पूर्ण करण्याची जबाबदारी आमची आहे, असं फडणवीस म्हणाले.
लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार, पण त्यांच्या नाकावर टिचून एक वर्ष झालं तरी देखील पैसे सुरूच आहेत. आणि बहिणींनो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तुमचे पैसे कोणीच बंद करू शकत नाही.
देशात वाढत्या वैद्यकीय खर्चाचा सामना करण्यासाठी केंद्र सरकारने चालवलेल्या आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेत महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. योजनेअंतर्गत लाखो कुटुंबांना आता दुप्पट लाभ मिळणार आहे. पूर्वी 5 लाख रुपयापर्यंत आरोग्य विमा मिळायचा, आता काही याशिवाय 70 वर्षापेक्षा जास्त वयाचे ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिरिक्त 5 लाख रुपयांचे आरोग्य संरक्षण वाढवण्यात आले आहे. या सुविधा घेण्यासाठी वरिष्ठ नागरिकांचे वय आधार कार्डवर नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. ज्यांना विमा मिळत नाही त्यांच्यासाठी प्रधानमंत्री आयुष्यमान भारत योजना हे जीवनावश्यक संरक्षण देणारी योजना ठरते. महाराष्ट्रातील महात्मा फुले जन आरोग्य योजनाही या योजनेशी संलग्न करण्यात आली आहे.
गुवाहाटीत सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटीत दक्षिण आफ्रिकेनं पहिल्या डावात 489 धावा करून त्यांनी भारतावर दबाव टाकला आहे. प्रत्युत्तरात भारताचा डाव केवळ 201 धावावर संपला आणि दक्षिण आफ्रिकेला 288 धावांची विशाल आघाडी मिळाली. दुसऱ्या डावातील 26 धावांसह आता दक्षिण आफ्रिकेची आघाडी 314 धावापर्यंत पोहोचली असून ते 2-0ने मालिकेत सुपडा साफ करण्याच्या जवळ पोहोचले आहेत. भारताने हा सामना गमावल्यास जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेच्या फायनलमध्ये पोहोचण्याचा मार्ग कठीण होऊ शकतो. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.